हॅलो.
Miss Anjali Kumar?
हां, कोण बोलतंय?
Inspector Rai, narcotics department. तुमच्या पार्सलमध्ये ड्रग्ज मिळाले आहेत.
मी कोणतंही पार्सल पाठवलं नाही.
दिल्ली नार्कोटिक्स ऑफिसमध्ये तुमच्या विरोधात केस आहे.
दिल्ली? पण मी मुंबई.
मी व्हिडिओ कॉल करतोय, लॅपटॉपवरून कॉल जॉईन करा. काही शहाणपणा नको.
बोला.
तर तुम्ही आहात अंजली कुमार?
हो.
मी सिनियर इन्स्पेक्टर रंजन. या मुंबई ड्रग्ज केसची फाईल घेऊन या.
सर, काहीतरी गैरसमज झाला असेल.
सुरू करा यांची चौकशी.
चौकशी?
कोर्ट ऑर्डर आहे आणि चौकशीच्या दरम्यान कॅमेरा बंद करू नका, नाहीतर घरी येऊन अरेस्ट करू.
तुमचं अरेस्ट वॉरंट. तर मग तुम्ही कोणत्या टेररिस्ट ग्रुपमधून आहात?
Terrorist group?
तुमच्या पार्सलमध्ये जे ड्रग्ज, फेक पासपोर्ट, लॅपटॉप मिळाले आहेत ते कुठे पाठवत होतात?
हे सगळं माझं नाहीये सर.
म्हणजे आम्ही खोटं बोलतोय? खोटं बोलतोय आम्ही?
तुझा आधार 4342 ने एंड होता ना?
हो.
याला बरेच बँक अकाउंट्स लिंक्ड आहेत. मनी लॉन्ड्रिंगची सुद्धा केस आहे तुझ्यावर, तुला माहितीच असेल. कोणाचा फोन आहे? कोणाचा फोन आहे?
सर, आई.
फोन बंद कर. टाइमपास चालू आहे का इथे?
आईला कसं वाटेल ऐकून की त्यांची मुलगी एक वॉन्टेड क्रिमिनल आहे?
मी काही केलं नाहीये सर.
रडणं बंद. पुढची कार्यवाही ऐक.
कोर्ट प्रोसेससाठी तुझे बँक अकाउंट्स आणि इन्व्हेस्टमेंट डिटेल्स लागतील. बँक अकाउंट लॉग इन कर आणि स्क्रीन शेअर कर. सेव्हिंग दाखव.
आता एफडी तोड आणि सगळी अमाऊंट कोर्टाच्या अकाउंटमध्ये ट्रान्सफर कर. अकाउंट नंबर पाठवलाय.
सगळे?
नॅशनल सेफ्टी प्रोटोकॉल्स आहेत. जर निर्दोष निघालीस तर तुला रिफंड मिळतील.
आणि हो, कॅमेऱ्यासमोरून हलू नकोस. कुठे चाललीयस? बस.
आता ट्रान्सफर कर. पैसे आले. आता फक्त थोड्याच वेळात केसचं स्टेटस समजेल.
The number you have called is not available.
हल्ली फ्रॉडस्टर्स नकली ऑफिसर्स बनून तुमच्या भीतीचा फायदा घेतात. तुम्हालाही असे कॉल्स येऊ शकतात. लक्षात ठेवा, खरे पोलीस ऑफिसर्स कधीही व्हिडिओ कॉन्फरन्सिंग ॲप्सद्वारे चौकशी करत नाहीत किंवा तुमचे फायनान्शियल डिटेल्स देखील मागत नाहीत. असे कोणतेही कॉल्स आले तर लगेच डिस्कनेक्ट करा आणि national cyber crime helpline 1930वर report करा. Beat the fear to beat the cheats.